नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गरवारे वाई हाफ मॅरेथॉन 2025 हे मॅरेथॉन रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी उत्साहात पार पडली. टीम वाई स्पोर्ट्स फाउंडेशन आयोजित व गरवारे टेक्निकल फायबर्स यांच्या मुख्य प्रायोजनाखाली ही स्पर्धा पार पडली. मॅरेथॉन सकाळी 6 ते 9 या वेळेत पार पडली. स्पर्धेच्या मार्गावर नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून धावपटूंना उत्साहाने प्रोत्साहन दिले. या स्पर्धेत वाई, सातारा, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, मुंबई तसेच देश-विदेशातील धावपटूंनी सहभाग नोंदवला. विविध राज्यांमधील आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील धावपटू सहभागी झाल्याने वाई शहराचा गौरव वाढला. या स्पर्धेदरम्यान नागरिकांनी ढोलताशांच्या नादात धावपटूंना प्रोत्साहन देत मॅरेथॉनची शोभा वाढवली. मार्गावरील पार्किंग टाळून वाहन वाहतूक नियंत्रित ठेवून तसेच पर्यायी मार्गाचा वापर करून नागरिकांनी उत्कृष्ट सहकार्य केले. आपल्या सहाव्या पर्वात गरवारे वाई हाफ मॅरेथॉनने आरोग्यदायी जीवनशैली आणि निसर्ग संवर्धनाचा संदेश देत यशस्वीरित्या पूर्णता साधली. या वर्षीच्या मॅरेथॉनला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढील वर्षी हा उपक्रम अधिक भव्य स्वरूपात पार पडेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.